शकतो ही फुलं नेमकी पृथ्वीवर आली कशी? तर एक त्याची टाईमलाईन बघायला सुरुवात केली तर असं दिसतं की सुमारे साडेचारशे कोटी वर्षापूर्वी पृथ्वीचा उगम आहे तो झालेला आहे. त्यानंतर सुमारे तीनशे ऐंशी कोटी वर्षापूर्वी इथं जीवन, पृथ्वीवर पहिलं जीवन जे आहे त्या जीवनाचा पाळणा हलला. त्यानंतरच्या काळात तीनशे कोटी वर्षापूर्वी हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिल पृथ्वीवर तयार झालं. आणि त्यानंतर मग हळूहळू काय झालं की पन्नास कोटी वर्षापूर्वी जीवन जे आहे त्यांनी समुद्राच्या ज्या आपल्या सीमा आहेत त्या सोडून पुढं पाऊल टाकलं आणि ते जीवन जे आहे ते जमिनीवर आलेलं आहे. त्यानंतर तेरा कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीवर या सपुष्प वनस्पतींचा उगम झालेला आहे. तर पृथ्वीचा जो कालखंड आहे मोठा साडेचारशे कोटी वर्षापूर्वीचा आपण म्हणलो, त्या मानाने या छोट्या तेरा कोटी वर्षाच्या कालखंडात त्यांनी